नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 2025साठी मकर, कुंभ आणि मीन या लोकांसाठी काय तारे सांगत आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिली रास आहे मकर. मकर राशीच्या लोकांना यावर्षी त्यांच्या नातेसंबंधांमध्ये काही बदल जाणवू शकतात. शनीचा प्रभाव असा असू शकतो की तुम्हाला तुमच्या नातेवाईकांबद्दल अधिक विचार करावा लागेल आणि त्यांना अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न देखील करावे लागतील. परंतु शुक्राच्या पाठिंब्याने तुमच्या नातेसंबंधांमध्ये अधिक प्रेम आणि रोमांसही येऊ शकतो. करिअरच्या बाबतीत झालं तर मकर राशीच्या लोकांना काही नवीन संधी मिळून चालून येऊ शकतात, परंतु या संधीचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल आणि नियोजनही करावे लागेल. शनीचा प्रभाव तुम्हाला दीर्घकालीन योजनेवर लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत देखील करेल. दुसरी रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष खूप यशदायी आहे. शनीचा प्रभाव तुमच्या आयुष्यातील काही समस्यांना सामोरे जाण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहितही करेल, परंतु जर तुम्ही धीर धरला तर तुम्ही त्या समस्यांवर मात देखील कराल आणि यशस्वी व्हाल. आयुष्याचा खरा आनंद तुम्ही यावर्षी घेऊ शकाल. करिअरच्या बाबतीत झालं तर कुंभ राशीच्या लोकांना नेतृत्व करण्याची संधी मिळू शकते. शनीचा प्रभाव तुम्हाला तुमच्या कौशल्यांवरती आणि तुमच्या करिअरवरती यशस्वी होण्यास मदत करेल. तिसरी रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांना यावर्षी साहसी आणि स्वतंत्र राहण्याची इच्छा जास्त जाणवू शकते, परंतु शनीचा प्रभाव असा असू शकतो की तुम्हाला नातेसंबंधांसाठी महत्त्वही तितकेच दिले पाहिजे. या दोन्हीतून संतुलन साधणे खूप गरजेचे आहे. करिअरच्या बाबतीमध्ये मीन राशीच्या लोकांना यावर्षी प्रगती करण्याची संधी मिळू शकते. शनीचा प्रभाव तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरणादायी आणि यशस्वी ठरू शकते. मित्रांनो, हे होते 2025साठी मकर, कुंभ आणि मीन राशीच्या लोकांसाठी तारे काय सांगत आहे याची एक छोटीशी झलक. या सर्व गोष्टी फक्त तुमच्या भविष्यवाणीच्या या सर्वसामान्य भाकिता आहेत.